निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाच्या विरोधात उज्ज्वला थिटे न्यायालयामध्ये दाद मागणार आहेत. सोलापूरच्या अनगर नगरपंचायतीत उज्ज्वला थिटेंचा नगराध्यक्षपदासाठीचा अर्ज बाद झालाय. अर्ज भरताना सर्व कागदपत्रांची आणि अर्जाची वकिलाकडून तपासणी केली होती असं उज्ज्वला थिटे म्हणाल्या. सूचक म्हणून माझा मुलगा माझ्यासोबत होता, त्याचीच सही कशी काय राहू शकते असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला. उमेदवारी अर्जावर सूचकाची सही नसल्याचं कारण देत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांचा अर्ज अवैध ठरवला. आता थिटेंचा अर्ज बाद होताच माजी आमदार राजन पाटील यांच्या समर्थकांनी जल्लोष केला. भाजपकडून माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील उमेदवार आहेत.
ज्यावेळेस छाननीची प्रोसेस आम्ही चालू केली त्यावेळेस छाननीमध्ये शिंदे सरस्वती भागवत या अपक्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यांनी थिटे उज्ज्वला महादेव यांच्या उमेदवारी अर्जावरती काही आक्षेप घेतले, हरकती घेतल्या. त्यांनी साधारणतः 5 हरकती घेतल्या. वयाचा पुरावा जो आहे तो त्यांनी जोडला नव्हता, परंतु त्यांनी त्यांचं वय नमूद केलं होतं आणि त्यांचं वय जे आहे ते नगराध्यक्ष पदासाठी जी पात्रता आहे त्यानुसार ते पात्र होत होतं. त्यानुसार ह्या हरकतीच्या अनुषंगाने आम्ही संक्षिप्त चौकशी केली आणि त्या संक्षिप्त चौकशीमध्ये सूचकची सही नसल्यामुळे त्यांचा जो अर्ज आहे तो आम्ही अवैध ठरवला.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी 4 ते 5 दिवसांचा संघर्ष करत होते. त्यातून मी उमेदवारी अर्ज दाखल केलाही. तेवढ्या संघर्षातून पहिल्यांदा तर कागदपत्र मिळण्यासाठी अडथळा होत होता आणि कागदपत्र मिळाली आणि मी माझ्या वकिलाकडून 3-4 वेळेला ते व्यवस्थित चेकिंग केलं होतं. प्रत्येक ह्याच्यावर माझ्या मुलाची सही होती आणि काल सूचक म्हणून माझा मुलगा माझ्यासोबत होता, तर ते सूचकाची सही राहिलीच कशी? असं कसं शक्यच नाही ना ते. ह्यासाठी मला कोर्टामध्ये माझा अर्ज कसा बाद झाला, का केला गेला हे विचारण्यासाठी मी कोर्टामध्ये दाद मागू शकते. मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये मी विश्वास न्यायालयावर ठेवते. आता मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये उतरते आणि कसा अर्ज माझा बाद केला गेलाय ते मी चौकशी लावेन.
उज्ज्वला थिटे यांच्यावर कशा पद्धतीनं त्या ठिकाणी अन्याय झाला आणि या माध्यमातून या महिलेनं अनगरकर पाटलाच्या विरोधात दंड थोपटून किती मोठा बाहुबली असला तरी एक महिला त्याला आव्हान देऊ शकते यातून त्यांनी सिद्ध करून दाखवलं. निवडणूक अर्जात छाननीमध्ये बाद करून तुम्ही जिंकला असला तरी लोकमतात मात्र उज्ज्वला थिटे जिंकलेल्या आहेत. उज्ज्वला थिटे या खऱ्या रणरागिणी आणि मर्दानी आहेत आणि अनगरकर पाटील मात्र पळपुटे आहेत.
प्रतिनिधी अनिकेत गायकवाड सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. अनिकेत, उज्ज्वला थिटेंनी आता न्यायालयात मी दाद मागणार असं म्हटलेलं आहे. दुसरीकडे जल्लोष मात्र विरोधकांचा सुरू झालेलाच आहे अर्ज बाद झाल्यानंतर. एकंदरीत मतदारसंघात या सगळ्या पार्श्वभूमीवर काय नेमकं वातावरण आहे?
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील जी अनगर नगरपंचायतीची निवडणूक आहे ती आता महाराष्ट्रामध्ये गाजत असल्याचं चित्र दिसतंय. अजित पवार गटाकडचे जे उमेदवार होत्या उज्ज्वला थिटे यांचा ज्या आहे त्या अर्जामध्ये जो आहे तो बाद झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. माजी आमदार राजन पाटील यांच्या समर्थकांनी अर्ज बाद होताच मोठा जल्लोष देखील केला. खर तर ही संपूर्ण जे प्रकरण आहे या अगोदर उज्ज्वला थिटे ज्या आहेत त्या पोलीस संरक्षणात अर्ज भरण्यासाठी जे आहेत ते गेल्या होत्या, त्यांना पोलिसांनी जे आहे ते संरक्षण दिलं होतं. मात्र आता दुसरीकडे आपण जर बघितलं गेलं तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाकडून उमेदवार असणाऱ्यांचा बाद झाल्यानं आता उज्ज्वला थिटे जे आहेत ते आता जिल्हा सत्र न्यायालयात सोलापुरामध्ये धाव घेणार आहेत. खरं तर आपण बघितलं गेलं तर मोठा ट्विस्ट जो आहे तो या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतोय. अर्जामध्ये जे आहे ते सूचकाची सही नसल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जे आहे तो हा अर्ज जो आहे तो बाद केलेला होता. यावरून अनेक क्रिया प्रतिक्रिया येताना चित्र दिसते. जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी राजन पाटलांवरती सडकून टीका केल्याचं चित्र दिसते. मात्र दुसरीकडे विरोधक जे आहेत ते भाजपाचे बिनविरोध नगरपंचायत आल्यानं अनगर नगरपंचायतीसमोर मोठा जल्लोष केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. फटाक्याची मोठी आतिषबाजी असेल, जोरदार घोषणाबाजी असेल, हे देखील भाजपाच्या कार्यकर्त्यांनी म्हणजेच राजन पाटील समर्थकांनी केल्याचं चित्र दिसते. आणि दुसरीकडे आपण जर बघितलं गेलं तर राजन पाटील यांचे जे सुपुत्र आहेत बाळराजे उर्फ विक्रांत पाटील यांनी देखील अजित पवारांना थेट चॅलेंज दिल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे एकंदरीत सोलापूरचं राजकारण जे आहे ते तापल्याचं चित्र दिसतंय.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी अनिकेत.